नमस्कार मित्रांनो, महावितरण ब्लॉक क्रमांक 36मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण 36वा ब्लॉक पाहत आहोत आणि आपल्याला 365 दिवस मित्रांनो ब्लॉक बनवायचे आहेत. हे पाहू शकता, आम्ही चाललो आहोत साईडवरती आणि हे पाहू शकता, आम्ही गावामध्ये आलो आहोत मित्रांनो. आणि गावामध्ये आम्ही ऑनलाईन वीज बिल कसे भरतात त्यासाठी आम्ही गावामध्ये मित्रांनो फिरत आहोत. हे पाहू शकता, हे गावातलं मंदिर आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे दैनंदिन कामे सुरू होतात. हे पाहू शकता, या एक आम्ही ग्राहकाकडे जात आहोत आणि यांचे पण आम्ही वीज बिल ऑनलाईन भरून घेतलेले आहे मित्रांनो. आणि त्यांच्या पुढे एक ग्राहक आहे, हे पाहू शकता. या ग्राहकाकडे आम्हाला वीज बिलासाठी आलो आहोत. हे पाहू शकता, आता हे वीज बिल घेऊन आलेले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, आणि यांचं वीज बिल आम्ही चेक करून, हे पाहू शकता, या बारकोडच्या सहाय्याने मित्रांनो कसे भरतात हे या ग्राहकाला आम्ही शिकवलेलं आहे. हे पाहू शकता. आणि त्यानंतर हे एक आमचे ग्राहक आहेत. हे पाहू शकता, यांना पण आम्ही वीज बिल दिलेलं आहे. यांचे पण आम्ही वीज बिल ऑनलाईन भरून घेतलेले आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे हे दैनंदिन कामे असतात. हे पण आमचे ग्राहक आहेत, त्यांचे पण वीज बिल आम्ही ऑनलाईन भरून घेतलेले आहेत. हे पाहू शकता, हे ग्राहक आहेत, त्यांचेही आम्ही वीज बिल ऑनलाईन भरून घेतलेले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता, हे एक आमचे ग्राहक आहेत, यांचेही वीज बिल आम्ही ऑनलाईन भरून घेतलेले आहेत. आणि मित्रांनो, शेतामधले जे आपले एजीचे बिल आहेत ते 4 महिन्याचे बिलं मित्रांनो माफ झालेले आहेत. हे पाहू शकता, तेच बिलं आम्ही एजीचे बिलं देत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. पाहू शकता, हे पाहू शकता, हे एजी पंपाचे बिल आहेत मित्रांनो, माफ झालेले, माफीत आलेले. आणि मित्रांनो, आम्हाला एक आज खूप मोठं काम आहे. हे पाहू शकता, हे एक रस्त्यामध्ये झाड आहे आणि हे आमचे लाईन आहे गेलेली इथून आणि हे झाड यांना पाडायचं आहे. आणि लाईन असल्यामुळे मित्रांनो हे झाड त्यांना पाडता येत नाही, त्यामुळे आम्ही येथे आलो आहोत.
आणि त्यांना आम्ही LT line खाली सोडून देत आहोत मित्रांनो जमिनीवरती, म्हणजे यांना हे झाड तोडायला सोपं जाईल मित्रांनो. हे पाहू शकता हे. आणि ही आम्ही त्यांना लाईन खाली सोडून दिलेली आहे मित्रांनो. आणि हे पाहू शकता, हे झाडसुद्धा त्यांनी पाडलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही लाईन ओढून घेत आहोत. हे पाहू शकता, लाईन ओढून घेत आहोत मित्रांनो आम्ही आता. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे दैनंदिन कामे असतात आमची. पाहू शकता, आता झाड तुटायला आलेलं आहे मित्रांनो, थोडं राहिलेलं आहे. काही क्षणामध्येच हे झाड पडण्याची शक्यता आहे. हे पाहू शकता मित्रांनो, झाड खूप मोठा असल्यामुळे रस्सीच्या साहाय्याने आम्ही तिकडं बांधलेलं आहे, कारण दोन्ही साईडनं घरे आहेत, त्यामुळे घरावर पडायची शक्यता आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता, अशा पद्धतीने झाड पडलेलं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर हे झाड बाजूला करून आम्ही पूर्ण झाडाचे दोन तुकडे करत आहोत आणि आमची आम्हाला LT line आम्ही वर जोडून घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे कामे असतात. हे पाहू शकता, लाईन आम्ही तोडून ठेवलेली आता जोडून घेत आहोत. हे घोषा भरतात मित्रांनो LT लाईनला. अशा पद्धतीने घोषा भरून ही लाईन आम्ही आता वर ओढून घेत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता, ओढून आम्ही त्याला हे करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे झाड खाली पडलं होतं, पूर्णतः जमिनीवर पडलेलं आहे मित्रांनो. आणि आता आमचा आम्ही लाईन ओढून घेत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचा माणूस वर गेलेला आहे आणि पूर्ण वायरी आम्हाला खाली टाकून द्यायची आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपले विजेचं बिल मिळाल्यानंतर ताबडतोब मित्रांनो भरून महावितरण कंपनीला सहकार्य करा मित्रांनो. आमचे हे दैनंदिन कामे मित्रांनो. जय महावितरण. महावितरण ब्लॉक क्रमांक 36 आणि आपल्याला 365 दिवस मित्रांनो ब्लॉग बनव.